बुलढाणा जिल्ह्यात शेगाव तालुक्यातील हिंगणा वैजनाथ येथील श्री नवनाथ महाराज मंदिरातील महाराजांची मूर्तीची विटंबना करण्यात आल्याच्या घटनेच्या निषेधार्थ मुक्ताईनगर येथे नाथजोगी समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर नाथजोगी समाज बांधवांनी विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील, भुसावळचे प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे संबंधित समाजकंटकावर तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी केली आहे. तसेच भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी प्रशासन ठोस पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. श्री नवनाथ महाराज मंदिरातील मूर्तीची विटंबना ही संपूर्ण नाथजोगी समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारी असून अशा कृत्यामुळे समाजात तीव्र संतापाची भावना आहे, असेही या निवेदनात म्हणण्यात आले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे.
समस्त नाथपंथीयांचं, हिंदू धर्माचं, वारकरी संप्रदायाचं जे आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहे, प्रेरणास्थान आहे, असे श्री नवनाथ महाराज यांचं देवस्थान हिंगणा वैजनाथ म्हणजे शेगाव तालुका बुलढाणा जिल्हा येथे आहे. त्या ठिकाणी कोण्यातरी समाजकंटकाने अज्ञात माथे फिरुणे या नऊच्या नऊ नाथांच्या मूर्तीचे मुंडके छाटलेले आहे आणि विटंबना केलेली आहे. या घटनेमुळे आम्हाला अतिशय दुःख आणि वेदना झालेली आहे. आमच्या श्रद्धेला ठेच पोहोचलेली आहे. आम्ही या निमित्ताने जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि शासनाकडे, प्रशासनाकडे अशी मागणी करतो की त्या माथे फिरूला, त्या समाजकंटकाला त्वरित अटक करून त्याच्यावर कारवाई करावी, अत्यंत कडक कारवाई करावी, असे आम्ही आशयाचे निवेदन सन्माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, माननीय प्रांताधिकारी श्री जितेंद्र पाटील, माननीय तहसीलदार सो गिरीशजी वखारे यांना दिलेलं आहे. धन्यवाद.